Vishwa 24 News, हर पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. देवा ग्रुप फाऊंडेशन पुसद तालुका व महागाव तालुकातर्फे शुभम भाऊ पिंपळे यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर पार पडले. देवा ग्रुप फाऊंडेशन पुसद तालुका व महागाव तालुकातर्फे शुभम भाऊ पिंपळे यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. तरी कोरोना काळात हे उपक्रम खूप चांगल्या प्रकारे राबवण्यात आला. तरी या रक्तदान शिबिराला युवा सेना जिल्हा प्रमुख विशाल भाऊ पांडे, शिवसेना तालुका प्रमुख प्रमोद भाऊ भरवाडे, संघटक व रवी भाऊ भारती, देवा ग्रुप फाऊंडेशन यवतमाळ जिल्हा प्रमुख प्रफुल्ल गजबे, पुसद तालुका प्रमुख अक्षय सांबरे, सचिव शंतनू जाधव, आमचे मार्गदर्शक सुनील दादा बोक्षे, लक्ष्मण चव्हाण, राहुल दयाळ, सूरज गजभार, विकी जाधव, संचित गायकवाड, बाळू राठोड, पंकज पेवकर, आकाश जाधव, प्रमोद राठोड, रोहिदास राठोड, तेजस जाधव, पंकज चोंडीकर व इतर मंडळी उपस्थित होती.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.